नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह गणेशोत्सव 2024 लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. रेड कार्पेटवर आता एक मस्त जोडी आहे, <laughs> जयदीप आणि अमित. स्वागत आहे Lokmat Filmy.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
वेगवेगळी जोडी मी खास तुमच्यासाठी घेऊन आले, कारण मला एक मस्त रॅपिड फायर खेळायची आहे दोघांसोबत.
सगळ्यात आधी ना मला याचं एक कौतुक वाटतो खूपच.
का बरं?
मला ही गोष्ट जमायला हवी, मी शिकतोय. याचे शूज युनिक असतात यार,
हो. <laughs>
माझे सगळे इंटरव्ह्यू
कधीही बघा युनिक असतात ते शूज.
पण याच्यात काय युनिक आहे?
अरे खरंच बघा ना यार, म्हणजे हा जेव्हा जेव्हा धिंगाणामध्ये सुद्धा आलाय, जेव्हा कुठल्याही फंक्शनमध्ये येतो, याचे शूज बघण्यासारखे असतात.
What's so unique about it? हा यार, ते
सिरियसली यार.
कलेक्शन संपतच नाहीये का तुझं?
अरे
कलेक्शन दिवसेंदिवस वाढतच चाललंय. <laughs> नाही, आणि पण जेन्युइनली मला वेगळे असे शूज आवडतात, वेगवेगळ्या रंगाचे, वेगवेगळ्या पॅटर्न्सचे आणि बऱ्यापैकी कलेक्शन नाही म्हणणार, पण एक बऱ्यापैकी एक नंबर आहे माझ्याकडे <laughs> शूजचा. सो ते आहेत आणि अशा इव्हेंटलाच घालायला चान्स मिळतो. अदरवाईज शूटिंगमध्ये किंवा बाहेर कुठेच अशा चान्सच नाही मिळत. सो आज गणेशोत्सव आहे, म्हटलं आज काहीतरी नवीन घालूया. <laughs>
पण दोघांचे पार्टनर आहेत कुठे? दोघांच्याही पार्टनर मिसिंग आहेत.
माझी पण हॉस्पिटलमध्ये आहे.
माझी डान्ससाठी रेडी होते, परफॉर्मन्स त्याचा.
पण खरं सांगायला गेलं तर दोघांच्याही पार्टनर थोड्या थोड्या का होईना आजारी आहेत, त्याच्यामुळे जरा त्यांना विश्रांती दिलेली आहे. पण आपल्यासोबत हे दोघं आहेत म्हणून एक छान रॅपिड फायर खेळायची आहे. सो पहिला प्रश्न आहे,
पण पहिला आधी माझा प्रश्न आहे, आम्ही दोघेच का? <laughs>
पार्टनर तुमच्यासोबत नाही आहेत म्हणून आज मला तुम्हाला दोघांना
म्हटलं काही हे दोघे आहेत ना, यांना काहीच माहीत नसणार, आपल्याला खूप छान कॉन्टेंट मिळेल.
करेक्ट करेक्ट.
<laughs>
हॅलो हॅलो, चला कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
पहिला प्रश्न, या वर्षीची गणेश चतुर्थी कोणत्या तारखेला कोणत्या वारी आली?
प्लीज लवकरात लवकर रंगमंचाकडे चला.
7 तारखेला आणि चतुर्थी
सर्व कलाकारांना विनंती, सर्व पत्रकारांना विनंती, लवकरात लवकर
नाही नाही यार,
वार.
इव्हेंट आपण सुरू करतोय.
शनिवार आहे का? शनिवार आहे.
येस.
हा, शनिवार. हा,
कृपया
गणेश चतुर्थी कोणत्या मराठी महिन्यात येते?
सोशल मीडिया बाईट्स किंवा
भाद्रपद.
भाद्रपद.
बाकीच्या गोष्टी आपण पुन्हा नंतर करूया.
गणेश पूजेमध्ये लागणारी 5 फुलं किंवा पत्री.
इव्हेंट सुरू करूया.
जास्वंत, जास्वंत फुल,
दुर्वा, जास्वंद फुल आणि अजून 3 फुलांची नावं.
सर्वांनी नाट्यगृहाकडे प्रस्थान करावं.
फुलं किंवा पत्री काही चालेल.
फुलं किंवा
पत्री म्हणजे पानांची
अक्षता, अक्षता. <laughs>
पानं, आंब्याची पानं, आंब्याची पानं लागतात.
हा,
आणि मग
गोंड्याचं फुल, <laughs> गेंदा फुल, <laughs> तो कॉमन आहे.
सर्वांना नम्र विनंती की आता आपण इव्हेंट सुरू करत आहोत.
तुळशी यूज होत नाही ना गणपतीमध्ये.
आपण जशा पोझिशनमध्ये आहोत नाट्यगृहाकडे प्रस्थान करूया.
हां, शमी.
प्लीज सगळ्या सोशल
हा, शमीचं, राईट.
शमीचं
ऍक्टिव्हिटी, पत्रकारांच्या बाईट प्लीज होल्ड करूया आणि या गोष्टी आपण पुन्हा नंतर करूया.
परफेक्ट आहे. शेवट लाईन तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. सनईचा सूर.
इव्हेंट महत्वाचा आहे, इव्हेंटकडे वळूया.
कसा सनईचा सूर कसा वाऱ्याने
Please please please.
धरला, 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 धरला.
वाऱ्याने धरला.
हा,
पुढे
ताशांचा ढोल वाजू लागला, असंच काहीतरी.
लागला.
तू जाणून बुजून आम्हा दोघांना घेतलाय, मला माहिती आहे. हा, आम्ही धून सांगू शकतो.
टा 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 टा.
बरोबर आहे, ठीक आहे, चल तुम्ही पहिले चार शब्द तरी बरोबर ओळखले, हरकत नाहीये. अशी चिक्क मोत्याची, पुढे काय?
माळ.
अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 20
होती का ती 30 तोळ्याची.
चला चला
तोळ्याची
पहिले किती बोलला?
लवकर चला, कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
20.
प्लीज.
10 तोळे वाढवूया जरा.
30 तोळ्याची.
हे गजवदना.
हे गजवर्धन,
हे गजवदना, हे गजवदन, हे गजानना, हे गजवदना, हे गजानना, हे प्रभू आप ही हो तारणहार भाई.
हे गजवर्धन, हे गजानना, हे गजानन, हे प्रभू.
स्किप करते. हे गजवदना सलील कुलकर्णींचं गाणं आहे. ठीक आहे, शेवटची दोन बाकी आहेत. बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया पा मोरया, मोरया रे बाप्पा
गाणं मी तुम्हाला आधीच सांगितलं, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया.
अरे गणपत,
चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, असं हे गाणं आहे.
क्या बात है. तूच दुःख हरता. चालेल ना.
शेवट आहे पार्वतीच्या बाळा.
गणपतीला या
गाणं नाहीये, सॉन्ग आहे गणपतीचं फेमस, पार्वतीच्या बाळा,
नाही, हे ऐकलंय मी, पण याचे शब्द
पार्वतीच्या माला पायात
पार्वतीच्या बाळा.
बोलायचा नाहीये. I think I am not sure about it, so मी नाही, स्किप स्किप.
हरकत नाहीये. थोडेसे एक दोन शब्द आलेले आहेत म्हणून ह्या दोघांची जोडी का केलेली हे जर असं कळलं असेल. दोघांची परीक्षा होती, त्यांचे पार्टनर असताना बरीच उत्तरं मिळाली.
हो ना, मग.
ना चांगला
नाही हरकत. जाता जाता प्रेक्षकांना सांगायचं आहे, कारण जोडी परफॉर्मन्स आम्हाला पाहायला मिळणार आहेत का, तर ते गणेशोत्सवाचं यावेळचं काय आकर्षण आहे?
परफॉर्मन्स नसेल.
तुमचा नाही होत, पण तुमच्या पार्टनर सोबतचा
हो, नक्कीच आहे, नक्कीच आहे.
नक्की.
परफॉर्मन्सेस नक्कीच आहेत. माझा आणि नित्याचा परफॉर्मन्स आहे सोबत. I think Arjun सायलीचा आहे
हो, यांची रिहर्सल पाहिली मी, मस्त डान्स परफॉर्मन्स आहे दोघांचा.
आणि अर्जुन सायलीचा आता परफॉर्मन्स पाहिला आहे मी, खूप कमाल झाला आहे. आणि अजून एक सरप्राईज आहे. I think आम्हा सगळ्यांना जे आम्ही मेल आर्टिस्ट आहोत ते एका वेगळ्या रूपात आम्ही दिसणार आहोत.
वेगळ्या पूर्ण
वेगळा आउटफिट, वेगळा अवतार आहे आपला.
अवतारात अवतार ओळखून बघा आम्हाला, ओळखून बघा, तुम्हाला ओळखता येतं का आम्हाला कोण कोण आहे?
हो, खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे. पण ते त्याबद्दल आम्ही फारसं काही बोलणार नाही, पण उत्सुकता वाढवण्यासाठी म्हणून मी सांगतोय की खूप छान छान परफॉर्मन्सेस आहेत आणि खूप मजा येणार आहे. आणि यावर्षी प्रवाहावर खूप नवीन नवीन मालिका आलेल्या आहेत. खूप नवीन मालिका, 3 नवीन मालिका आहेत.
तीन नवीन मालिका आहेत, तीन नवीन मालिका आहेत.
अजून गणेशोत्सवानंतर मालिका येणार आहेत, तर त्या सगळ्या मालिकेतले कलाकारसुद्धा यात पार्टिसिपेट करतायत आणि असे काही चेहरे जे प्रवाहावर पहिल्यांदा दिसणार आहेत लोकांना. सो आम्हीसुद्धा उत्सुक आहोत त्यांचं काम बघायला, त्यांच्या मालिका बघायला. पण सुख म्हणजे नक्की काय असतं आणि ठरलं तर मग बघत राहा.
Yes,
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Promotion आपला.
Thank you, thank you.
Thank you.